श्रीराम जय श्रीराम. राम प्रभू श्रीराम येणार आहे
श्री रामचंद्र भगवान की जय.
भगवान की जय.
न्यायालयामध्ये सध्या सत्याचा जय होतो आपण म्हणतो.
सत
असं म्हणायला अठरा तास ते काम करताय.
हो, टाळ्या टाळ्या.
टाळा टाळा.
हाय हॅलो नमस्कार, मी काजल journey with vedankurमध्ये तुमच्या सगळ्यांचं खूप खूप स्वागत करते. सो थोडा तुम्हाला माझ्या आवाजात फरक जाणवत असेल, चेहऱ्यात फरक जाणवत असेल. सो काल दिवस आजारीच गेला, म्हणजे मला ताप वगैरे आलेला होता, सर्दी खोकला तर काही विशेष वाटत नाही मला, गोळ्या औषधं घेतलं की बरं वाटतं, पण ताप वगैरे होता आणि अगदी मला <coughs> आजही थंडी वाजते म्हणून मी सॉक्स घालून ठेवलेले आहे. स्वेटर सकाळचा अंगात आहे, स्वेटर काढलेलं नाही. तापासाठी पण औषध घेतलं आहे आणि मला बरं नव्हतं. शंभूला पण सेम, शंभूलाही माझ्या ताप वगैरे आलेला होता. सो त्यामुळे शंभू अगदी आत्ता उठलेला आहे, थोडा वेळ झाला जस्ट. सो गुड मॉर्निंगच म्हणेल कारण बारा वाजलेले नाही आहे. हे उमललेलंच नव्हतं, हे आज उमललं आहे अगदी तिसऱ्या दिवशी. जास्वंदाला पण मस्त कळ्या येतात ते. आणि आम्ही जास्वंदाचे दोन रोपं लावले होते, एक होतं सिंगल फूल म्हणजे साधा एका पाकळीचं फूल आणि एक गुच्छेवाला आलेला आहे. सो गुच्छेवाला फूल जे होतं म्हणजे जे लावलं होतं आम्ही रोप, त्याला पण त्याला पण छान कळी आलेली आहे, ते पण आता उद्या परवामध्ये उमलेलं. आज फूल नाही आलं पण दोन कळ्या मात्र मोठ्या मोठ्या आल्या जे उद्या उमले. आणि गुलाबाला फुलं आलेत. त्यानंतर गोकर्णाचं आहे आमच्याकडे, होम गार्डन माझं माहितीच आहे. सो आम्ही जास्त लावलेलं नव्हतं पण हे आवडतं मला, त्यामुळे मी लावून ठेवते. हा वेल गोकर्णाचा, एक दोन फुलं आपल्याच घरचीच असतात. त्यानंतर चांदणीचं तर मोठं झाड आहे, पण आई वगैरे म्हणे की आमच्या लग्नाच्या आधी कृष्णकमळाच्याची अशी कमान होती दाराला समोरच्या इथे, आणि कृष्णकमळाचा असा वेल होता, सुंदर फुलं होती, पारिजातकाचं होतं. पण हे घराचं काम वगैरे चाललं होतं, बांधकाम वगैरे, त्यावेळेला ते सगळं काढलं, त्यामुळे मग ते राहिलेलं. आणि आता आम्ही मग नंतर परत लावलेलं होतं, कारण ही केली आहे बीटाची कोशिंबीर, पोळ्या, थोडीशी शंभूसाठी केली होती आम्ही मुगाची डाळ, आणि ही आहे वांग्याची भाजी. सो गाईज चला संध्याकाळ झालेली आहे. आमच्या घरात सकाळपासून संध्याकाळ कशी होते सांगता येणार नाही, कारण आणि दुपारी आमचा शंभूराजा जागा असतो, त्यामुळे शंभूराजांना धरून बसण्यात माझा अख्खा वेळ दुपार माझी अशीच जाते. सध्या त्याला दात वगैरे येत असल्याने <clears throat> किरकिर किरकिर चालू असते, किंवा मग आई तूच घे असंही चालू असतं. हे खरं तर मी आणि ती दोघी जणी आम्ही जाणार होतो, पण हा शंभू तयार नव्हता, त्याच्या बाबांजवळ राहिला, त्याच्या पप्पांजवळ राहिला. मग शेवटी म्हटलं की ठीक आहे तू चालली जाई बरोबर. सगळ्यात महत्त्वाचा विषय, ज्वलंत विषय जो सगळीकडे चाललाय, संपूर्ण भारतात चाललाय, तो आहे श्रीराम. प्रभू श्रीराम येणार आहे, विराजमान होणार आहे बावीस जानेवारीला.
अयोध्येमध्ये म्हणजे अक्षरशः मला आता असं वाटायला लागलेलं आहे की आपण कधी ती अयोध्या बघायला जाणार आहोत आणि कधी ते मंदिर बघणार आहोत, श्रीराम प्र आपल्या डोळ्यांनी साक्षात श्रीरामांना कधी बघणार आहोत, असा मला आनंद होतोय की फार मजा वाटणार आहे. आतापर्यंत कसं वाटायचं ना की आपण फक्त देव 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 असंच करत असतो, असं बऱ्याच जणांना वाटत असेल. मात्र मी तुम्हाला आवर्जून सांगेल की अयोध्या बघायला जा, काशी बघायला जा. यू पी सरकारने खूप सुंदर केलं आहे आणि श्रीरामांचं मंदिर म्हणाल तर काय, अरे वा रे वा, त्यासारखं दुसरं मंदिरच नसेल, इतकं सुंदर ते मंदिर आहे. आणि प्रमोशन करणार नाही, मात्र हे नक्की सांगेल की दिव्य मराठीचा पेपर तुमच्याकडे येतो का? तो दिव्य मराठीचा पेपर मी अयोध्या बोलतोय हे एवढं जे कात्रण आहे त्यातलं ते तुम्ही रोज वाचताय का? मी रोज वाचते, अगदी बावीस जानेवारीपर्यंत ते रोज वाचायचं आहे. त्यात इतकी सुंदर छान आणि मस्त अशी माहिती देतात. बाहेर आज काही वेगळा निकालही लागणार होता ना, त्यामुळे शंभूचे पप्पा आणि आजोबा दोघं जण टी व्ही लावून ते बसलेले आहेत. मला व्हिडिओ करायचा आहे म्हणून म्हणे तुझा शेवटचा करत आणि व्हिडिओ कर. ना इथे हा निकाल बघतात ते. हां चालू द्या.
हे बघा, माझ्यात मनुक आहे, मनुक आहे, मनुक.
हां काय झालं? हां मनुके आमच्या शंभूला आवडतात मनुक खायला.
काळी मनुक आवडते त्याला.
हां
आणि हे लाह्या आहे, या नको आहे.
हां
बघ आता गंमत.
हां मी सकाळी असंच खाऊ घातलं, मनुक दे मनुक देते देते केलं आणि पोळी भाजी खाऊ घातली.
थांब ना, थांब. हा, हे घे मनुक आहे, मनुक. हे बघ, हे मनुक आहे. बघा ना, बघ, बघा ना. हे काय, हे काय, हे बघ, हे बघ.
अशी चालाकी करावी लागते आता.
हम्म, घे.
नाही अशी अशी चालाकी सकाळी आईने केली, मी पण असंच केलं बरं. त्याला खाऊ घालत होती, मला खाऊ घालायचं होतं आणि मनुक एक मनुक मी कितीतरी वेळ दोन तीन घास खाऊ घातले आणि मग त्याच्या लक्षात आलं की ही माझ्याबरोबर चालाकी करते, त्याने नंतर खाल्लंच नाही, मनुकच दे म्हणे फक्त. सकाळी तर अक्षरशः थुकून देत होता तो.
असं काढलं त्याने आत्ता मगाशी.
<laughs> झालं असं म्हणता येणार नाही तो, कारण ते होतच राहतं, रोजचा अध्याय एक नवीन असतो. दिव्य मराठीमध्ये मी अयोध्या बोलतोय नावाचा जो लेख येतो इतका सुंदर असतो, अप्रतिम लेख. आज तेच सांगेल की जळगावात तुम्ही माझ्या शेजारी व्हिडिओ आणि व्हिडिओ दिसत असेल, जळगावमध्ये चार तारखेपासून दहा तारखेपर्यंत अठरा अठरा तास ते काम करताय आणि ऑइल पेंटच्या रांगोळ्या काढलेल्या आहे. जुनं जे जळगावातलं मंदिर आहे त्या मंदिरापासून दोन किलोमीटरवर जे जे काही वार्ड आहे त्या ठिकाणी ऑइल पेंटच्या रांगोळ्या काढलेल्या आहे.
मंदिराला रोषणाई केलेली आहे. आणि ज्याप्रमाणे मोदींनी एकदा सांगितलं होतं सगळ्यांनी टाळ्या वाजवायच्या, त्याप्रमाणे लोकांनी टाळ्या वाजवल्या होत्या. दिवे लावायचे तसं लोकांनी दिवेही लावले होते. आणि असं म्हणतात ना की राम वनवासातून घरी आले होते आणि त्यानंतर ती आपण दिवाळी साजरी करतो, त्यावेळेला जसे दिवे लावतो, पणत्या लावतो, तसाच उत्सव यावर्षी बावीस जानेवारीला देखील तुम्हाला बघायला मिळणार आहे. आणि <clears throat> या म्हणजे बावीस जानेवारीला काय काय दोन तीन गोष्टी महत्त्वाच्या आहेत बरं का, तुम्हाला त्या बघायला मिळतीलच आणि नक्की बघा. आणि आज असंख्य लोक त्या राम मंदिराच्या ठिकाणी येणार आहे. मला तर खूप आनंद होणार आहे. घरूनच बघायचं आहे, राम लिहायचं आहे, प्रभू श्रीरामांचं दर्शन घ्यायचं आहे. आणि ज्याप्रमाणे म्हणतात हे कलियुग कलियुग कलियुग, त्याप्रमाणे हे रामयुग आहे असं म्हणायला हरकत नाही. आली का बोचरी महिना म्हणजे ये का म्हणते तू? हाय, सगळं आम्हाला लगेच कळायला लागले आता. हाय ओ बेतुडी, मनू खाऊन झाली का? हा आप्पाकडे आहे, जा ना खाऊन घे ना मग. <laughs> नाही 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 ओ ओ बेटा, खाऊ जा ना मग, आप्पा देतात ना. ओ ओ बरं, जा ना खाऊन ये, नाही व्हिडिओ करते ना बेटा. <laughs> आधीचा लेख तुम्ही वाचत जा. आणि खरं म्हणजे महत्त्वाचं त्यांनी असं सांगितलं, श्रीरामांचे जे वंशज आहे ज्यांनी कोल्हापुरी चप्पल आणि पगडी लावायला वर्ज्य केलं होतं, की त्यांनी इतके वर्ष झाले, कोणती पिढी असेल ती आता आपल्याला माहीत नाही, पण त्यांची आताची जी पिढी आहे, जे राम मंदिर निर्माणाला सुरुवात झाली त्यानंतर त्या लोकांनी कोल्हापुरी चप्पल आणि पगडी घालायला सुरुवात केली. हे सुद्धा मला पेपर वाचल्यानंतरच माहिती पडलेलं आहे, त्यामुळे ते लेख वाचा, माहितीपूर्ण लेख आहे.
गाईज माहिती लहान मुलांपासून अगदी छोट्या छोट्या मुलांपासून ते मोठ्यांपर्यंत सगळेजण काम करताय. मला वाटलं दोन तीन दिवसात होतील, पण ते बोलले की अजून पुढचा चौक जो आहे तो आणि मागे आणखी एक चौक, पूर्ण चौक भरून म्हणजे एवढं सगळ्यात मोठी रांगोळी जी ना दोन बाकी अजून काढायच्या, म्हणून ते जवळपास अजून त्यांना सात ते आठ दिवस लागतील. आलं इथे पांजरा पोळे मी इथपर्यंत काढलेलं आहे. इथून साठ तुम्हाला मी दाखवली. आता थोडंसंच बाकी आहे, जास्त नाही राहिलं आता थोडंसं. आता या गोलमधला फक्त हा एक आणि हा दोन, जसे दोन गोल बाकी रांगोळी हे रंगवायचे.
गेटवरचं मेन अजून मोठं आहे ते.
ते मोठं आहे का अजून?
आणि इकडे चौकातलं वे मोठं आहे अजून.
ते बाकी आहे अजून का?
ते पुढं आहे पुरं.
चौकवर आहे.
ते मोर पाहिला, मोर पाहिला नाही, आणखी पुढे करणार आहे म्हणे ना.
मेन चौकात आहे अजून. हे बाकी वर
हां, अजून एक तीन ते चार दिवस लागतील फक्त.
याला सात आठ दिवस लागतील त्याला.
अजून सात आठ दिवस का मोठ्या काढायला?
पुरं चौक आहे तो.
अच्छा, सोळा तारखेपर्यंत पूर्ण पाहिजे. आई बघ, आई बघ, आता उचलतील बघा. आई बघ, खाली आली ती रांगोळी. आता त्याला पेंट करतील,
नको आता राहू द्या बरं.
ते पूर्ण काढतील अजून.
हा कागद जेव्हा काढतील ना.
हां, ते कागद काढतील तेव्हा बघ त्याच्यामध्ये. काही नाही, तर थोडंसंच राहिलं आहे फक्त. हा एक एवढासा पट्टा आणि अर्धा इथून राहिलेला पट्टा बाकी आहे. हे जे ना हे हे हा जो पट्टा होता, हो हा जो पट्टा आहे ना, हा आत्ता करताय. ते बघ, ते इथे रंगवताय बघा. थोडंसंच काम राहिलं असेल ह्या पट्ट्याचं. नाही, थोडंसंच राहिलं आहे ना. हा फक्त एवढं इथून इथपर्यंत समोर आणि इथूनही थोडासा. आतापर्यंत ना, आता इथून इथपर्यंत बरेच फुलं बघित आली मी. ही सगळ्यात बेस्ट वाटली मला, खूपच सुंदर काढली. ॲक्च्युली दिसायला तुम्हाला दिसायला छोटा दिसेल, पण रस्ताभर म्हणजे खूप मोठी आहे, मोठी आहे रांगोळी. मी सांगते तुम्हाला, रांग ओला आहे थोडंसं, मस्त.
कारसेवा, आता कारसेवाचा वेगळा आनंद सोहळा होता अयोध्येच्या.
हो. हां
आणि जसं विश्व हिंदू परिषदेने आवाहन केलं किंवा गेले पाचशे वर्षापूर्वी बाबराने जे प्रभू रामरायांच्या जन्मभूमीवर अतिक्रमण करून मशीद तयार केली, तर ती हे नष्ट आलं आहे.
हां हां हां
आपला स्वाभिमानाचा संस्कृतीचा वारसा आहे राम, कृष्ण आणि शिव, की नाही.
बरोबर. हो
आणि तसं हे तीन मंदिरं नाही, शंभर मंदिरावर भारतातल्या याच्यावर अतिक्रमण केलेलं आहे.
हो.
तर मग तो योग गीता जयंतीच्या निमित्ताने सहा डिसेंबर एकोणीसशे ब्याण्णवला तो आला.
हां हां
की म्हणजे तिथं फक्त पाडायचा हा विषय नव्हता, मग सगळा जनसागर आला तिथं आणि सरकारला विनंती करण्यासाठी सगळे लोक गोळा झाले किंवा ते गर्दी बघून तरी हो म्हणतील किंवा हे निकाल देतील असा.
हां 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 हम्म.
पण भगवंताची कृपा झाली आणि जन आक्रोश हे झाला आणि सगळं ते पाडलं ते.
पाडलं, बरोबर.
आणि नंतर न्यायालयीन लढा सुरू झाला.
हो, त्यावेळेस खूप कठोर हे होतं, जेलमध्ये वगैरे पण जावं लागलं.
हो रे हां आ हो.
आज पेपरला ते झालेलं आहे.
आणि त्या न्यायालयामध्ये सुद्धा सत्याचा जय होतो आपण म्हणतो, सत्याचा विजय झाला.
सत्याचा विजय. हो, आता बावीस तारखेला
आणि मुस्लिम बांधवांनी सुद्धा स्वागत केलं त्या न्यायालयाच्या.
मान्य केलं त्यांनी न्यायालयाच्या निकालाला.
आणि मग ते भूमिपूजन पण मागे झालं सहा ऑगस्टला.
हो
आणि मग यावर्षी बावीस जानेवारी तो सोळा आहे, सोळा जानेवारी बावीस जानेवारी.
बावीस जानेवारी. हो
भरातून नद्या ती नद्यातलं पाणी आणलं तिथं.
हो, आणि अक्षदा पण आले आहेत आपल्याकडे.
अक्षदा पण आपल्या इथं पण आणलं, तुमच्याकडे आले का?
आले नाही आमच्याकडे नाही आले अजून.
नाही, मग आता घेऊन जा आता एक आणि आले तुम्ही
हो द्या द्या. बाई आपल्या घरी पण येतील, पण आताही घेऊन घेऊ.
हे घ्या, हे घ्या.
घे घे अक्षदा घेऊन घे.
नाही इथं हे घ्या अगोदर.
हो आम्हाला अक्षदा घ्यायला.
हा पुढा हे बघा अक्षर.
हो हो.
प्रभू श्री रामचंद्र भगवान की जय.
वान की जय.
या ताई. हो, तुमच्या भागात आले नसतील तर याच्यामध्ये तुमच्या घरातले तांदूळ मिक्स करून एका वाडग्यामध्ये तुम्ही गावात तुमचे एक दहा हो दहा पंधरा ठिकाणी जा, महिला मंडळ, लहान मुलं सगळ्यांना घेऊन जा.
आम्ही वाटू शकतो. हो हो हो, मग आनंदाचा उत्साहाचा सोहळा आहे.
एखाद्या मंदिरा मंदिरामध्ये असं कलश करा, तिथं रामरक्षा म्हणा, जरा वातावरण निर्माण करा आणि त्या परिसरात वाटा ना.
हा हो हो, वाटत. मग त्याच्यावर बसून दाखव. बस.
अगो
<laughs>
कधी पकड बघते कधी.
एकटा बसतो, त्याला कोणी हात लावत नाही आता. पहिले त्याला बसून द्यावं लागायचं.
वा, टाळ्या वाजवा.
वा टाळ्या!
आपा टाळ्या वाजवा.
आबा आजोबा तिकडनं जेवता जेवता पण टाळ्या वाजवत आहे.
टाळ्या वाजवा ना.
हो टाळ्या टाळ्या.
टाळ्या टाळ्या.
आपल्याकडे हा गाजला, त्याच्यानंतर पुढचा हा मिळाला मला,
हो, खेळा खेळा. काय
एक चित्त होऊन
असं असा
खेळतोय?
खेळतो.
कुठला टप्प्या सांगता येतो?
काय खेळतोय तू?
त्याच्यानंतर व्हिडिओ असं ऍक्च्युली झालं की व्हिडिओ बऱ्यापैकी चांगला झाला, पण मला
आणि हे कुठे लावतात म्हणे बाला? हेडफोन कुठे लावायचे असतात?
आत्या कुठे लावते?
कुठे? असं कानात लावतात का?
इतका एक चित्त होऊन.
एक चांगली चांगली लोक खूप ओळख.
एक चित्त होऊन खेळतो बाळा. गाईज, आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. आणि अयोध्येतून आलेल्या अक्षदा आमच्या घरीसुद्धा आलेल्या आहेत आणि मी तर काही गेली नव्हती त्या ठिकाणी रांगोळी अक्षदा घ्यायला आणि रांगोळी बघायला. ती रांगोळी ना ती सगळी ऑइल पेंटने काढलेली आहे. आता पेपरात तुम्ही जर दिव्य मराठी पेपर वाचत असाल तर त्यात सगळं डिटेलमध्ये माहिती त्यांनी दिलेली होती. आणि हे महाराजसुद्धा कारसेवक म्हणून अयोध्येला गेलेले होते, त्यांनी त्यांचा अनुभव देखील सांगितला आपल्याला. सो आजचा व्हिडिओ एकंदरीत माझा असा होता. सो आजचा व्हिडिओ मी इथेच थांबवते. भेटूया उद्या सकाळी साडेआठ वाजता. आणि माझा आजचा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करायला विसरू नका. आणि सगळ्यांनी कमेंटमध्ये लिहा जय श्रीराम, जय श्रीराम. Thank you.